नमस्कार मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांच्या पेरण्या झालेल्या आहेत आणि आता पीक विम्याचे फॉर्म सुरू झालेले आहेत भरणं. तर पीक विम्याचा फॉर्म कसा भरायचा, एक रुपयामध्ये यावर्षी तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. तर कसा भरायचा टोटल मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही व्यवस्थितरित्या हा व्हिडिओ बघितला की फॉर्म भरू शकाल अशी माझी गॅरंटी आहे. ठीक आहे, तर चला पीक विम्याचा फॉर्म भरूया आता. नमस्कार मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि इथं तुम्हाला फसल विमा योजना नाव टाईप टाईप करायचं आहे. बघा खाली नाव आलेलं आहे फसल विमा योजना, याच्यावर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर ही वेबसाईट आलेली आहे. इथं प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. कॅम्प्युटरवरून तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने हा फॉर्म भरू शकता. नंतर अशी तुमच्यासमोर वेबसाईट ओपन होईल. इथं तुम्हाला फॉर फॉर्मर कॉर्म कॉर्नर फॉर्मर कॉर्नर दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं लॉगिंग फॉर्मर किंवा गेस्ट फॉर्मर याच्यातून तुम्हाला आता नवीन आपण भरत आहोत, आपण गेस्ट फार्मर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर इथं फॉर्मरचं फॉर्मर डिटेल, इथं जे जमिनीवर फॉर्मरचं नाव आहे, शेतकऱ्यांचं नाव आहे, फुल नेममध्ये इथं तुम्हाला शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. आणि नंतर इथं पासबुक नेम, जे पासबुकवर नाव आहे बँकेच्या ते नेम टाकायचे आहे. नंतर रिलेशनशिप, मुलासाठी ओ एस करायचं आहे आणि डॉटर मुलगी असेल तर डी ओ करायचं आहे, वाईफ असेल तर डब्ल्यू ओ करायचं आहे. आता मुलासाठी ओ एस करायचं आहे. तर इथं रिलेटिव्ह नेम, फादर नेम किंवा हजबंड नेम, पती स्त्री असेल तर हजबंड नेम टाकू शकता, मुलगा असेल तर फादर नेम इथं टाकायचं आहे. ठीक आहे, खाली इथं मोबाईल नंबर टाक आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर इथं व्हेरीफाय झालेला आहे. आता हे बघा सक्सेसफुल. इथं तुमचं एज टाकायचं आहे तुम्हाला. नंतर इथं कॅटेगरी ओ बी सी, नंतर मेल आहे सेल बरोबर, फार्मर I D small क्षेत्र टाकले टाकलेलं आहे मी आता. नंतर फार्मर कॅटेगरी, तर कॅटेगरी आता ओनर आहे तर इथं ओनर केलेलं आहे मी, स्वतः मालिक आहे त्या शरीर सन ऑफ डॉटर आहे इथं मी रिलेशनशिप. नंतर इथं ॲड्रेस टाकायचा आहे तुमचा, फुल लाईनमध्ये ॲड्रेस टाकायचा आहे टाईप करून ॲट.
पोस्ट. नंतर खाली इथं पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला. नंतर खाली आले इथं farmer type of farmer U I D करायचा आहे. इथं आधार नंबर तुमचा टाकायचा आहे तुम्हाला अठ्ठावीस आणि व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघा, सक्सेसफुल झाला आहे व्हेरीफाय. नंतर इथं do you have I F C code तुम्हाला माहीत असेल तर इथं I F C code टाकायचा आहे तुम्हाला. M A I F C code टाकला की इथं व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर फुल डिटेल तुमची इथं तुमची सर्व डिटेल येईल. तो इथं तुम्हाला अकाउंट नंबर टाकायचा आहे, सेविंग नंबर आणि इथं कन्फर्म एकदा पुन्हा सेविंग नंबर टाकायचा आहे. नंतर हा कॅप्चा कोड तुम्हाला इथं भरायचा आहे, एम वाय ए झेड आणि क्रिएट युजर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मला इथं नेम आलेला आहे तुमचं, इथं पासबुक नेम टाकायचं आहे. Son relation father name okay आहे, एज बिन ओके आहे, ऑनर बँक डिटेल बिन ओके आहे, ओके आहे. फक्त तुम्हाला आता इथं नेम टाकायचं, पासबुक नेम टाकायचं तुमचं, जे बँक खा पुस्तकावर नेम आहे ते ने नाव टाकायचं आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर इथं तुमची बँक डिटेल ॲड झालेली आहे. बघा, इथं तुम्ही बँक डिटेल तुमची चेक करा. पुन्हा बँक डिटेल ॲड करायची असेल तुम्हाला तर ॲड न्यू बँक डिटेल याच्यावर क्लिक करून तुम्ही नेक्स्ट बटन करा. इथेही मी बँक सिलेक्ट केलेली आहे. नंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. तिच्यानंतर स्टेट स्कीम सीझन इयर्स तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र बरोबर आहे. स्कीम आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्यानंतर हंगाम आहे, खरीप हंगाम चालू आहे आता सध्या आणि दोन हजार चोवीस ओके. हे बघा मित्रांनो, आता लँड डिटेल्स, लँड डिटेल्समध्ये हा तुमचा वरचा ॲड्रेस आलेला आहे. इथं ॲड न्यू लँड डिटेल्सवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं तुमचं स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. नंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे इथं वाशिम, नंतर तालुका, नंतर सर्कल तुमचं सिलेक्ट करायचं आहे.
नंतर ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायतमध्ये तुमचं गाव आहे ती ग्रामपंचायत, शेत आहे ती ग्रामपंचायत सिलेक्ट कराय. ज्या गावामध्ये तुमचं शेत आहे ते शेत तुम्हाला सिलेक्ट, गाव सिलेक्ट करायचं आहे. ज्या गावामध्ये शेत आहे ते पाहून घ्यायचं आहे तुम्ही की तुमचं शेत कोणत्या गावामध्ये येते ते पाहून घ्या. ठीक आहे. नंतर इथं तुम्हाला मिश्र पीक बिन तुम्ही दोन पीक टाकू शकता. आपण आता एक एक करून दोन पीक इथं टाकणार आहोत, सोयाबीन आणि तूर. पहिल्यांदा सोयाबीन घेऊया. सोयाबीनची तारीख आहे आपली सोळा. पेरणीची सोईंग डेट म्हणजे पेरणीची तारीख टाकायची इथं. इथं खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक तुम्हाला इथं मिळेल बघा, हा सातबारावरचा अकरा सत्तावीस इथं खाते क्रमांक आहे हा अकरा सत्तावीस. आणि प्लॉट नंबर खासरा खासरा नंबर प्लॉट नंबर तुमचा म्हणजेच गट नंबर असते, गट नंबर टाकून द्यायचा आहे. इथं व्हेरीफाय करायचं आहे. नंतर इथं नाव येईल, या नावावर सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर सबमिट करायचं आहे. ठीक आहे. आणि इथं पूर्ण क्षेत्र आलेलं आहे, तर इथं आपण अर्ध क्षेत्र टाकणार आहोत सोयाबीनसाठी. तर किती टाकणार आहोत इथं बघा, मी सांगतो तुम्हाला. इथं मी किती टाकणार आहे पेरणीसाठी ते. तर इथे सोईंग पत्र मी लिहून ठेवलेलं आहे. असंच पद स्वयं घोषणापत्र आहे, पीक पेरा स्वयं घोषणापत्र असं तुम्हालाही लिहायचं आहे. तुमचं नाव लिहायचं आहे, गावाचं नाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे आणि इथं पहिलं पीक व दुसरं पीक गट क्रमांक टाकायचा आहे. सोयाबीन तूर किती क्षेत्रामध्ये आहे ते क्षेत्र लिहायचं आहे आणि लागवडाचा दिनांक लिहायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये या फॉर्मची लिंक मै मी दिलेली आहे, तिच्यावर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि प्रिंट करा आणि सर्व माहिती भरा. ठीक आहे. तर हिच्यावर पहा, सोयाबीनसाठी अठ्ठेचाळीस हेक्टर अठ्ठेचाळीस आर ठेवलेलं आहे. तर इथं सोयाबीनसाठी अठ्ठेचाळीस आर आपल्याला टाकायचं आहे आणि ॲड हिच्यावर क्लिक करायचं आहे. नंतर इथं अठ्ठेचाळीस ॲड खाली झालेलं आहे बघा. नंतर पुन्हा हिच्यावर क्लिक करायचं आहे आणि आता तूर घ्यायची आहे. नंतर सोईंग डेट टाकायची आहे सोळा. ही बरोबर माहिती टाकली की तुमची सर्व प्रोसेस क्लिअर होऊन जाते पुढची. नंतर इथं खाता क्रमांक आता सांगितलेला अकरा सत्तावीस टाकायचा आहे. गट क्रमांक टाकायचा आहे इथं प्लॉट नंबरमध्ये गट गट क्र नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. हे सिलेक्ट करून सबमिट करायचं आहे. उरलेलं क्षेत्र तुमचं तुरीसाठी इथे येईल. इथं ॲड बटनवर क्लिक करायचं आहे. बघा इथं पहिलं पूर पहिलं पीक आपलं सोयाबीन आहे आणि दुसरं पीक तूर आहे. दोन्ही क्षेत्र मिळून इथं दोन्ही पीक आपले इथं आता ॲड झालेले आहेत. तिच्यानंतर आपल्याला अपलोड डॉक्युमेंट्स अपलोड करायचं आहे. पासबुकची झेरॉक्स इथं अपलोड करायची आहे. तुमच्या जे अकाउंटची झेरॉक्स आहे तुमच्या ती अपलोड करायची आहे. इथं इथं अपलोड करायची आणि इथं अपलोड बटनवर क्लिक करायचं आहे. ठीक आहे. नंतर अपलोड your land detail म्हणजे इथं सातबारा तुमचे अपलोड करायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे. आणि ओपन करायचं आहे आणि अपलोड बटनवर क्लिक करायचं आहे. आता इथं सोईंग सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, तर त्यासाठी चूज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्ही तुमचं सोईंग सर्टिफिकेट जे लिहिलं आहे ते इथं अपलोड करून द्यायचं आहे. तर बघा हे लिहिलेलं आहे, इथं ओपन करायचं आणि अपलोड बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर आता ही सर्व माहिती सबमिट झालेली आहे आणि दोन पिकंही आपले सोयाबीन आणि तूर सबमिट झालेलं आहे. नंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे आणि आता ही सर्व डिटेल तुम्हाला व्यवस्थित तुमचं नाव, अकाउंट नंबर, नंतर मोबाईल नंबर सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. पीक सोयाबीनचं कितीसाठी किती हे आर आहे ते बिन तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. नंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. नंतर हिच्यानंतर पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. आता आपला आता यू पी आयवर आपण सिलेक्ट करूया. नंतर शो क्यू आर कोड हिच्यावर क्लिक करूया आणि फोनपेने याची पेमेंट आपण आता करणार आहोत. बघा फोनपे ओपन केलेले आहे मी आणि इथून ह्या क्यू आर कोड तुमच्या मोबाईलवरून तुम्ही स्कॅन करायचा आहे. नंतर दोन रुपये आलेले आहेत. प्रोसीड टू पे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि पेवर डबल क्लिक करायचं आहे आणि आता तुमचे हे दोन रुपये तुम्ही यू पी आय पिन टाकायचा आहे तुमचा. आता हे दोन रुपये सेंड झालेले आहेत.
बघा, आता सेंड झाले दोन रुपये. आता हा विमा आपला इथं भरलेला आहे, योगेश विष्णू जाधव. हिच्यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहे. आता इथं तुम्हाला होम पेज इथं दिसेल, नंतर ॲप्लिकेशन इथं दिसेल तुम्हाला. इथं तुम्हाला दोन हजार चोवीस तेवीस इथं चोवीस केलं तुम्ही की हे तुमचे इथं दोन पिकं दिसतील. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा आहे. हे खाली तुमचा अकाउंट नंबर आणि फार्मर अकाउंट इथं तुम्हाला दिसेल, तुमचं बँकचं अकाउंट. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा आवडला, तुम आवडला असेल लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.